डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे केले. या घटनेला मनुस्मृती दहन असं म्हणतात. मनुस्मृतीमध्ये वर्णव्यवस्थेची मुळे इतकी खोलवर रुजवण्यात आली होती, ती समाजातील शूद्र आणि अस्पृश्य दलित वर्गावर अन्याय करीत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विश्वास होता, मनुस्मृतीने अस्पृश्यता आणि असमानता निर्माण केलेली आहे, जी मानवी हक्कांच्या विरोधात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेवर विश्वास ठेवणारे होते. मनुस्मृतीने स्त्रिया आणि दलित यांना दुय्यम स्थान दिले होते, ज्या ग्रंथामु ज्या ग्रंथाच्या विरोधात ते उभे राहिले. अस्पृश्य समाजाला सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळावे यासाठी त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. स्मृती दहन हे डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीतील एक महत्त्वाचं पाऊल ठरलं. त्यामुळे दलितांच्या आत्मसन्मानासाठी व समतेसाठी नवा अध्याय सुरू झाला.